शेतकरी आंदोलन समर्थनार्थ सर्व सामाजिक, राजकीय व परिवर्तनवादी संघटनांचे केंद्र सरकारच्या शेतकरी कामगार विरोधी कायद्याविरुद्ध भारत बंद जन आंदोलनाला महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने पाठिंबा देत जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. यावेळी महात्मा फुले समता परिषदेचे जिल्हा संघटक विनय डहाके, पुंडलिक नागतोडे, ॲडव्होकेट धोटे यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे जे आता तीन कायदे तयार केलेले आहे, त्या तीन कायद्याचे नाव म्हणजे सगळ्यात पहिले जो कायदा आहे सगळ्यात पहिला जो कायदा आहे फार्मर्स फार्मर्स बिल दोन हजार वीस, pro produce trade and commerce. या कायद्याने ए पी एम सी पूर्ण ही ध्वस्त होणार आहे. दु दुसरा कायदा म्हणजे याच्यामध्ये यांनी हे केलं आहे फार्मर्स एम्पॉवरमेंट अँड प्रोटेक्शन आणि ॲग्रीमेंट आणि ॲश्युरन्स, प्राईस ॲश्युरन्स, हे दुसरा कायदा आहे. तिसरा आहे इसेन्शियल कमोडिटी ॲक्ट. आता हे जे इसेन्शियल कमोडिटी ॲक्ट आहे याच्यामध्ये दाय दाय झालं, ऑइल सीड जेवढे काही राहील तेवढी याची जे खरेदी आहे ती out of A P M C होईल. म्हणजे रिलायन्ससारखे मोठे मोठे जे व्यापारी किंवा मॉल येईल आणि याच्यामध्ये शेतकऱ्यापासून जो घेत सत्तर रुपयाची दाय तूर तूरडाळ घेईल तर त्याची ती ते चांगल्या एक अट्रॅक्टिव्ह पॅकिंगमध्ये हे दीडशे रुपयात लोकांना घ्यायला लागणार. याचा जो इफेक्ट आहे हा सर्वसाधारण सामान्य जो कर्मचारी वर्ग आहे याच्यावर सुद्धा आहे. आणि या कायद्यामध्ये यांनी असं केलं, ॲग्रीमेंट जे म्हणतात हे ॲग्रीमेंटच्या नुसार कायदा कोर्टात कुठे जाता येत नाही. यांनी एक कन्सल्टेशन बोर्ड तयार केला आहे. कन्सल्टेशन बोर्ड म्हणजे फक्त समझोता होणार आहे. त्याच्यानंतर एस डी एमकडे मॅटर रेफर होईल. एस डी एमसुद्धा तीस दिवसात त्याच्यावर कोणता निर्णय मिळणार नाही. त्याच्यानंतर अपिलेट अथॉरिटी ठेवली आहे कलेक्टर. आणि हे आपल्याला सगळ्याला माहीत आहे, आपण एस डी ओ किंवा कलेक्टरकडे जेव्हा आपण कोणतेही मॅटर दाखल करतो त्यावेळेस तिथे किती टाईम जातो, तुम्हाला तीस दिवस तर हा एस डी एमच मिळत नाही. त्याच्यामुळे यांनी कोर्टात जायचा कोणताही अधिकार ठेवलेला नाही आहे. त्याच्यामुळे हा जो कायदा आहे याच्यामध्ये बदल करा, संशोधन करण्यात यावं. आणि जे आपले नरेंद्र सिंग तोमर आहे यांनी सुद्धा मान्य केलं आहे हा कायद्यामध्ये काही लॅकुना आहे आणि तो दुरुस्ती करा, अमेंड करायला पाहिजे. याच्यामध्ये कोणी एखादा जर पॅन कार्ड होल्डर आहे तो सुद्धा शेतकरी माल घेऊ शकतो आणि त्याच्यामध्ये इथे स्टॉक तो किती घेऊ शकतो, ज्याच्यामध्ये काही हद नाही आहे, काही लिमिट नाही आहे. म्हणजे जमाखोरी तुम्ही जे म्हणता इसेन्शियल कमोडिटी ॲक्ट, याच्यामध्ये जमाखोरी खूप मोठी होणार आहे. त्याच्यामध्ये फक्त सरकारने का रेग्युलेट केलं आहे, जर समजा युद्ध होईल किंवा एखादा दुष्काळ त्यावेळेसच आम्ही फक्त कंट्रोल करू, नाही तर तुमचा माल जो आहे तो किती काही जमा करू शकते मोठ्या मोठ्या यानं जमाखोरी या कायद्यानं वाढणार आहे. आज आम्ही अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदतर्फे मी मी श्री ॲडव्होकेट महेंद्र धोटे आणि माझ्यासोबत असलेले विनय डहाके आणि इतर शेतकरी बंधू आम्ही यामार्फत आम्ही शेतकऱ्या शेतकऱ्याबद्दल तो तीन कायदे त्यांनी तयार केलेले आहे, याच्यामध्ये एक तर चांगल्या पद्धतीने संशोधन करण्यात यावं किंवा हे कायदे रद्द करण्यात यावं, याच्याबद्दल आम्ही कलेक्टरला निवेदन देणार आहे. धन्यवाद.
ताज्या अपडेटेड बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रहा अपडेटेड.